हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. श्रीरंग संगीत यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला तुझं मागतो मी आता हे गणपतीचं सुंदर असं भक्तिगीत पेटीवर वाजवून दाखवणार आहे. हे गीत यमन रागातील आहे. हे गीत जर तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, या गीताचं जर नोटेशन तुम्हाला हवं असेल तर कमेंटमध्ये टाईप करून सांगा. धन्यवाद. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण, तुझा पराधी मी खरा, तुझा पराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा, माझी दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.